आपण बघू शकता जे गुठळ्या आहेत हे असं नाही राहिलं पाहिजे. ते एक 750 ग्रॅम साखर लागेल यासाठी, तर आपण हे यात ॲड करू. तुम्ही याची कन्सिस्टन्सी बघू शकता.
आज लस्सी हा प्रोडक्ट आपण या ठिकाणी पाहणार आहोत. लस्सी जास्त करून उन्हाळ्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणात त्याला मार्केट असतं किंवा काही लोक दररोज दूध किंवा लस्सी घेणारेसुद्धा आपल्याकडे पाहिलं जातं. तुम्ही जर नॉर्थ भागामध्ये बघितलं तर दही आणि लस्सी त्यांच्या आहारामध्ये दररोज घेतलं जातं. तर आम्ही देशी गाईचं ह्या ठिकाणी क्रीम सेपरेट करतो. क्रीम सेपरेट केल्यानंतर त्याच्यामध्ये 0.3 ते 0.5पर्यंत आम्ही फॅट पर्सेंट मेंटेन करतो. त्यानंतर त्याला दही लावतो, विरजण लावतो आणि त्यातून खूप चांगल्या पद्धतीची लस्सी आम्ही या ठिकाणी तयार करतो. आपण त्याविषयी सर्व सविस्तर माहिती आपण विद्यार्थ्यांकडून घेऊ.
तर हे आपलं 5 लिटर दही आहे. हे आम्ही नॉर्मली स्किम मिल्कचं बनवतो. स्किम मिल्क म्हणजे की आपण जे दुधातली मलाई सेपरेट करतो आणि जे फक्त विदाऊट फॅटचं जे मिल्क असतं ते वालं मिल्क आहे. तर याची आपण कन्सिस्टन्सी बघू शकता. अशा कन्सिस्टन्सीमध्ये दही पाहिजे आपलं. 25 लिटर दुधासाठी आपण एक पाऊच यूज करतो. तर याने जी शेल्फ लाईफ असते दह्याची ती वाढते. जवळपास 7 ते 8 दिवस दही टिकतं आणि ते जास्त ॲसिडिक पण नाही लागत. तर आता लस्सीच्या प्रोसेसला आपण सुरुवात करू. तर हे 5 लिटरचे दही आहे, त्याला आपण ब्लेंडरच्या सहाय्याने आधी ब्लेंड करून घेऊ. हे आपण बघू शकता जे गुठळ्या आहेत हे असं नाही राहिलं पाहिजे. ते एक 5 मिनिट आपण ह्याला ब्लेंड केलं, त्यानंतर तुम्ही याची कन्सिस्टन्सी बघू शकता. ह्या कन्सिस्टन्सीला आपल्या लस्सी बनेल. आता यामध्ये आपण 5 लिटर आपण दही घेतले, त्याच्यासाठी 15% आपल्याला पिठी साखर लागेल. तर ती आपण मिक्सरमध्ये ग्राइंड करून घेऊ. ग्राइंड ही आपण मोजून घेतली आहे. एक 750 ग्रॅम साखर लागेल यासाठी. तर आपण ही यात ॲड करू आणि ह्याला एकदा परत ब्लेंड करून घेऊ.
तुम्ही याच्यामध्ये फ्लेवर्स पण ॲड करू शकता. यामध्ये इलायची फ्लेवर किंवा आपल्या मार्केटमध्ये मँगो पल्प वगैरे भेटतो, तो पण आपण यात ॲड करून मँगो लस्सी वगैरे बनवू शकतो. तर ही आपण साधी लस्सी बनवतोय. तुम्ही याची कन्सिस्टन्सी बघू शकता, जास्त पातळ नाही झाली पाहिजे. तर आता आपली लस्सी तयार झाली आहे. आता आपण याची पॅकेजिंग करून स्टोअर करणार फ्रीजमध्ये 5 ते 10 डिग्री सेल्सिअसला. तर याच्या स्टोरेजसाठी ही लवकरात लवकर ज्याची विक्री झालेली चांगली असेल, तर त्यानंतर त्याची आंबटपणा जो आहे टेस्टला तो वाढत जातो. एक 3 ते 4 दिवसामध्ये आपल्याला ही जी लस्सी आहे ती पूर्ण विकली गेली पाहिजे. ग्रामीण भागात बऱ्याच लोकांकडे ब्लेंडर तर अवेलेबल नसणार आहे, मग आपण आपल्या घरच्या रवीच्या सहाय्याने पण ते चांगलं घुसून लस्सी घरच्या घरी बनवू शकतो. मार्केटिंगसाठी सांगायचं तर तुम्ही तुमची किती विक्री होते त्या भागामध्ये त्याच्या अकॉर्डिंग तुम्ही बनवू शकता. तर ही जी लस्सी आहे आपण फ्रीजमध्ये 3 ते 4 दिवस स्टोअर करून ठेवू शकतो. तर अशा पॅकेजिंगमध्ये पण आपण लस्सी विकू शकतो. तर हे 200 mlचं पॅकेट आहे, बघू शकता. आणि आपण वेगवेगळ्या साईजनुसार पण 100 ml, 250 ml, 500 ml size according तुम्ही विकू शकता. तर हे फुले अमृत आमच्या कॉलेजचं ब्रँड आहे, महात्मा फुले कृषी विद्यापीठचं. तर या नावाने आम्ही आमचे सगळे प्रोडक्ट्स विकतो. तुम्ही आता ग्रामीण भागामध्ये बल्कमध्ये वगैरे तुम्हाला लस्सी विकायची असेल तर तुम्ही अशी पॅकेजिंग प्रेफर करू शकता. तर ही पॅकेजिंग आहे, याच्या जसं आपण लस्सी पॅकेजिंग करतो तर ती 3 ते 4 दिवसामध्ये आपली त्याची खप झाली पाहिजे, विक्री झाली पाहिजे. नाहीतर जो लस्सीचा आंबटपणा आहे तो जसे जसे दिवस वाढत जातात तसे त्याचे आंबटपणा वाढत जातो.